Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालय सोलापूर डॉक्टर मार्डीकर शिक्षक सक्षमता पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस जाहीर. सोलापुरातील नामवंत दयानंद शिक्षण संस्थेतील डी पी बी दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील प्रथम प्राचार्य के. कृष्णाजी शेषाद्री मार्डीकर यांच्या स्मरणार्थ दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालय सोलापूर, अतुल कृष्णाजी मार्डीकर सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी दयानंद डॉक्टर मार्डीकर शिक्षक सक्षमता पुरस्कार सोलापूर जिल्ह्यातील तीन शिक्षकांना दिला जातो. के. मार्डीकर सर हे एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे एक्क्याऐंशीपर्यंत महाविद्यालयाचे प्राचार्य होते. अत्यंत शांत, शिस्तप्रिय, विज्ञाननिष्ठ व शिक्षणतज्ज्ञ म्हणून त्यांचा नावलौकिक होता. त्यांच्या स्मरणार्थ प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक पातळीवर प्रत्येकी एका शिक्षकास शिक्षिकेस पुरस्कार देऊन गौरविले जाते. रोख पाच हजार रुपये, शाल, श्रीफळ व मानपत्र देऊन विशेष कार्यक्रमात त्यांचा यथोचित सत्कार केला जातो. या पारितोषिकासाठी सोलापूर जिल्ह्यातील शिक्षकासाठी प्रस्ताव पाठविण्याचे आवाहन केले जाते. प्रस्तावाचे फॉर्म महाविद्यालय कार्यालयीन वेळेत निःशुल्क उपलब्ध आहेत. सदर प्रस्ताव आवश्यक त्या कागदपत्रासह दिनांक पाच मार्चपर्यंत महाविद्यालयाच्या कार्यालयात सादर करावेत. आलेल्या प्रस्तावाचे नामवंत शिक्षक व तज्ज्ञांकडून परीक्षण करून शिक्षक सक्षमता पुरस्कारासाठी निवड केली जाते. निवड झालेल्या शिक्षकांना कार्यालयातर्फे कळवून व वृत्तपत्रामध्ये माहिती देऊन पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम घेतला जातो. शाळेतील मुख्याध्यापक अथवा शाळाप्रमुख महाविद्यालयाकडे विशेष योगदान असणाऱ्या शिक्षकाचे नामनिर्देशनही करू शकतात. यासाठी दयानंद महाविद्यालय कार्यालय येथे संपर्क करावा, असे आवाहन दयानंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस व्ही क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे. या पत्रकार परिषदेत doctor V B Khidgaonkar, doctor Vijaykumar Ubale, Pramod Kungulwar, Kiran Chokakar उपस्थित होते.
महाविद्यालयाच्या वतीने आणि माझ्या महाविद्यालयाचे प्रथम प्राचार्य कैलासवासी कृष्णाजी शेषाद्री मार्डीकर साहेब यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव श्री अतुल मार्डीकर यांच्या प्राजक्ती प्राजक्ता टेक्नॉलॉजीच्या वतीने आणि दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या वतीने गेल्या जवळजवळ वीस वर्षांपासून दयानंद डॉक्टर मार्डीकर शिक्षक सक्षमता पुरस्कार दिले जातात. या पुरस्कारासाठी सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांना आवाहन करण्यात येते. त्यांचे प्रस्ताव मागून घेतले जातात. प्रस्ताव महाविद्यालयामध्ये विशिष्ट फॉर्ममधून भरले जातात, स्वीकारले जातात, त्याचं परीक्षण केलं जातं आणि जिल्ह्यातून प्राथमिकमधून एक, माध्यमिकमधून एक आणि उच्च माध्यमिकमधून एक अशा तीन शिक्षकांना दयानंद डॉक्टर मार्डीकर शिक्षक सक्षमता पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराचं स्वरूप पाच हजार रुपये रक्कम रोख, सन्मान चिन्ह, मानपत्र आणि कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला जातो. हे महाविद्यालयाची जवळजवळ गेल्या वीस वर्षापासूनची मोठी परंपरा आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण योग्य माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील सर्व शिक्षकांपर्यंत ही बातमी पोच पोहोचवावी. यावर्षी थोडासा बदल करून आम्ही पॉलिटेक्निकच्या सुद्धा शिक्षकांचा यामध्ये अंतर्भाव करणार आहोत. दरवर्षी प्रस्ताव मागवत असताना संबंधित शिक्षकाकडून प्रस्ताव मागवले जातात, परंतु कधी कधी काही चांगले शिक्षक यामधून वंचित राहतात. म्हणून असंही आवाहन करण्यात येत आहे की ती ज्या शाळेमध्ये किंवा ज्या महाविद्यालयात किंवा ज्या विद्यालयात काम करत आहेत, पॉलिटेक्निकमध्ये काम करत आहेत, तिथल्या प्रमुखांनी, म्हणजे शाळा प्रमुख असतील, संस्था प्रमुख असतील, मुख्याध्यापक असतील, प्राचार्य असतील, त्यांनी त्यांची नावं आमच्याकडे सुचवायला हरकत नाही. आम्ही आवश्यकतेप्रमाणे त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या संदर्भातली माहिती घेऊन त्यांचा या प्रस्तावाच्या अंतर्गत अंतर्भाव करून घेऊ शकतो. तर या बाबतीत आपल्याला साधारणपणे पाच मार्च दोन हजार चोवीसपर्यंत हे प्रस्ताव देण्यासाठीचे फॉर्म महाविद्यालयातून कार्यालयातून उपलब्ध राहते विनाशुल्क.